लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सोमवारी ईद मिलादची शासकीय सुट्टी रद्द करण्याचा निर्णय सरकारनं घेतला. त्याऐवजी आता बुधवारी म्हणजेच 18 सप्टेंबर रोजी सुट्टी देण्यात आलेली आहे. ईद मिलाद हा मुस्लिम धर्मियांचा सण मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतात. यावेळी जुलूस कार्यक्रमाचं आयोजन असतं. मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी हिंदूंचा सण असल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. दोनही समाजामध्ये शांतता, सामाजिक सलोखा कायम राहण्याकरता या सुट्टीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. याविषयी शासकीय परिपत्रक आज काढण्यात आलेलं आहे. दरम्यान इस्लामिक कॅलेंडरमध्ये ईद मिलाद उन नबी हा दिवस पैगंबर मोहम्मद यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी अल्लाहनं पैगंबर यांना पृथ्वीवर पाठवलं होतं असं मानलं जातं. इस्लामिक कॅलेंडरच्या तिसऱ्या महिन्यात रबी उल अवलमध्ये साजरा केला जाणारा हा उत्सव आहे. याला ईद सारखंच पवित्र मानलं जातं. इस्लाममध्ये हा देखील अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव जमा होतात आणि जुलूस कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. 17 सप्टेंबर रोजी मंगळवारी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी लाडक्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे. या दिवशी मोठ्या प्रमाणात सार्वजनिक आणि घरगुती गणपतीचं विसर्जन केलं जाणार आहे. मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावर उतरलेले असतील, त्यामुळे वाद विवाद होऊ नये तसेच त्याचबरोबर शांतता, सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी ईद मिलादच्या शासकीय सुट्टीत बदल करण्यात आलेला आहे. सोमवारी ऐवजी आता बुधवारी म्हणजेच 18 सप्टेंबर रोजी ईदची सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. Azhar Qadri, Nashik news, Nashik.